Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जिल्हा न्यायालय भरतीवर जो स्थगिती आलेली होती ती आता उठलेली आहे. आता इथून पुढे सर्व प्रोसेस सुरळीत होणार आहे. सर्वात आधी म्हणजेच आजपासून लघुलेखक या पदाची प्रोसेस सुरूसुद्धा झालेली आहे आणि त्यांची प्रोसेस ही दहा ऑगस्टपर्यंत राहील आणि त्यानंतर लिपिक आणि शिपाई पदाच्या भरतीची प्रक्रिया सुरू करण्यात येतील असे समजलेले आहे. भरपूर जणांनी लिपिक आणि शिपाई पदाची मेरिटबाबत विचारलेले आहेत. त्याबद्दल सांगायचे म्हटल्यास प्रत्येक जिल्ह्याचा मेरिट हा वेगवेगळा लागणार आहे. तुम्ही सर्वांनी ह्या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही ज्या पदाला अर्ज केला होता त्या पदाचे ना नाव, तसेच तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरला होता तो जिल्हा, तसेच मार्क हे कमेंट्स करा. तुम्ही सर्वजण कमेंट्स केला तर एकंदरीत तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोचवा. आता आपण लघुलेखक या पदाच्या हॉल तिकीट संबंधी माहिती घेऊया. सोप्या भाषेत सांगायचे गेल्यास तुम्ही जे हॉल तिकीट मागच्या वेळेस व्हेरीफाय करून आणलेले होते ते आता तुम्ही परत घेऊन जायचे आहेत आणि त्यावर नवीन तारखा घेऊन यायचे आहेत. पुन्हा एकदा तुम्हाला त्या जिल्ह्यातील तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरला आहे त्या ठिकाणी जावे लागणार आहे. जर तुमच्याकडून ते गहाळ झाले असेल किंवा खराब झाले असेल किंवा इतर कारणासाठी तुमच्याकडे ते नसेल तर ह्या ठिकाणी दिलेले तुम्ही लिंकवरून पुन्हा हॉल तिकीट डाउनलोड करायचे आहेत आणि ह्या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे दोन printouts of the application form and admit card तेही कलर कॉपीजमध्ये काढायचे आहेत आणि त्या रिस्पेक्टिव्ह डिस्ट्रिक्टमध्ये सोळा सात दोन हजार चोवीस ते बावीस सात दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी पुन्हा पहिल्यासारखी प्रोसेस करायची आहे. ही सर्व माहिती तुम्ही पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे वाचून घ्या आणि ज्यांनी पहिल्या वेळेसच हॉल तिकीट आणले नव्हते त्यांच्यासाठी ह्या ठिकाणी काहीही सांगितलेले नाही, तरीसुद्धा तुम्हाला जर जायचे असेल तर तुम्ही पुन्हा एकदा तुमच्या लॉग इनवरून हॉल तिकीट डाउनलोड्स करा आणि तुमच्या स्वखर्चाने ही प्रोसेस करून पहा. जर दिले तर चांगलेच आहे. धन्यवाद.